अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी एक धाडसी निर्णय घेतलाय. ट्रम्प यांनी अमेरिकेच्या सुरक्षा विभागाला अणुचाचण्या करण्याचे आदेशच दिलेत. तब्बल तेहतीस वर्षांनी ट्रम्प यांनी अमेरिकेला अणुचाचणी करण्याचे आदेश नेमके का दिलेत आणि रशियाशी याचा संबंध नेमका काय आहे, जाणून घेण्यासाठी पाहूयात हा एक रिपोर्ट. तेहतीस वर्षानंतर अमेरिका करणार अणुचाचणी. Russia च्या न्यूक्लिअर मिसाईलची अमेरिकेला धास्ती. तात्काळ अणुचाचणी करण्याचे ट्रम्प यांचे आदेश. जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर पोहोचलंय का? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी एक धक्कादायक निर्णय घेत संपूर्ण जगाचं टेन्शन वाढवलंय. ट्रम्प यांनी अमेरिकेच्या संरक्षण विभागाला तातडीनं अण्वस्त्र चाचणी सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. तब्बल तेहतीस वर्षानंतर अमेरिकेनं अण्वस्त्र चाचणी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर तणाव निर्माण झालाय. तेवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णवला अमेरिकेनं शेवटी अणुचाचणी केली होती. अमेरिकेच्या नेवाडामध्ये ही अणुचाचणी करण्यात आली. त्याच वर्षी तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांनी अणुचाचण्यांवर बंदी आणली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये अमेरिकेसह रशिया आणि चीन या अणुशक्ती असलेल्या देशांनीही अणुचाचण्या थांबवण्यावर सहमती दर्शवली. या अंतर्गत संयुक्त राष्ट्रांच्या व्यापक अणुचाचणी बंद करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पण आता अमेरिका हा आंतरराष्ट्रीय अणुकरार मोडण्याच्या तयारीत दिसतोय.
रशियानं यशस्वीपणे न्यूक्लिअर मिसाईलची चाचणी केल्यामुळं, त्याचबरोबर चायना मागच्या काही काळामध्ये अत्याधुनिक शस्त्रास्त्रांची निर्मिती करत असल्यामुळं अमेरिकेनं सुद्धा आता न्यूक्लिअर मिसाईलची चाचणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकोणावीसशे ब्याण्णव पासून एक प्रकारे अमेरिकेनं स्वतःवर नियंत्रण ठेवलं होतं की कुठलीही नवीन न्यूक्लिअर मिसाईलची चाचणी त्या ठिकाणी करायची नाही. परंतु आता Donald Trump यांनी नेवादा इथं डिपार्टमेंट ऑफ वॉरला न्यूक्लिअर मिसाईलची चाचणी करण्याचे निर्देश दिलेले आहेत. मुळातच स्ट्रॅटेजिक डिटरन्स हासिल करण्यासाठी, म्हणजेच एक प्रकारे जर अशा प्रकारच्या न्यूक्लिअर मिसाईलची चाचणी अमेरिकेनं केली तर त्या अनुषंगानं त्यांचे जी प्रतिस्पर्धी राष्ट्र आहेत ती अमेरिकेला घाबरतील आणि अमेरिकेविरुद्ध ते हल्ला करणार नाहीत, या भावनेमधून स्ट्रॅटेजिक डिटरन्स हासिल करण्यासाठी अमेरिका अशा प्रकारचा निर्णय घेतोय.
Donald Trump यांनी रशियामुळे हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वीच रशियानं जगातल्या सर्वात घातक न्यूक्लिअर मिसाईलचं यशस्वी परीक्षण केलं. या मिसाईलनं तब्बल पंधरा तास हवेत उड्डाण करून चौदा हजार किलोमीटर अंतर पार केलं. बुरेवेस्तनिक ही मिसाईल जगभरातील सर्व मिसाईल्सच्या तुलनेत सर्वाधिक घातक मानली जाते.
रशियन भाषेतल्या बुरेवेस्तेनिक या शब्दाचा अर्थ आहे तुफानी पक्षी. या मिसाईलची गती तब्बल तेराशे किलोमीटर प्रति तास इतकी आहे. सामान्य क्रूज मिसाईलवर जेट इंजिन बसवलेलं असतं, पण बुरेवेस्तनिक मिसाईलमध्ये लहान परमाणू रिॲक्टर बसवण्यात आलाय, ज्यामुळे मिसाईल न थांबता पृथ्वीची प्रदक्षिणा घालू शकते. परीक्षणादरम्यान बुरेवेस्तनिक मिसाईल सलग पंधरा तास हवेत उडत होती आणि मिसाईलनं तब्बल चौदा हजार किलोमीटर अंतर पार केलं होतं. ही मिसाईल पंचवीस ते शंभर मीटर इतक्या कमी उंचीवरूनही उडू शकते, ज्यामुळे रडार सिस्टम मिसाईल शोधण्यात अकार्यक्षम ठरू शकतात.
रशियावर अमेरिकेच्या टॉमहॉक क्षेपणास्त्रांनी हल्ला झाला तर रशियाकडूनही अमेरिकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं जाईल. पण संघर्ष किंवा कोणत्याही वादापेक्षा संवाद नेहमीच चांगला असतो. आम्ही नेहमीच संवाद सुरू ठेवण्यासाठी समर्थन केलं.
या मिसाईलच्या यशस्वी परीक्षणामुळे अमेरिकाही आपल्या टार्गेटपासून दूर नाही असे स्पष्ट संकेतच रशियानं दिले आहेत.
पण अशा प्रकारचा जरी अमेरिकेने निर्णय घेतला असला तरी याचे विपरीत परिणाम होणार आहेत, कारण चायना सारखं राष्ट्र, रशिया सारखं राष्ट्र एवढंच नाही तर कित्येक इस्लामिक राष्ट्र सुद्धा आता एकविसाव्या शतकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये न्यूक्लिअर मिसाईलची चाचणी त्या ठिकाणी करतील आणि यामधून एक प्रकारे जागतिक पीस, जागतिक शांतताच धोक्यामध्ये येऊ शकेल. मुळातच एकविसाव्या शतकामध्ये कशा प्रकारे या अण्वस्त्रांची स्पर्धा वाढणार आहे याचंच हे द्योतक आहे. दुसऱ्या बाजूला एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरणावर सुद्धा अशा प्रकारच्या चाचण्यांमुळे विपरीत परिणाम होणार आहे. नॉन न्यूक्लिअर प्रॉलिफरेशन ट्रिटी असो किंवा सीटीबीटी सारखे आंतरराष्ट्रीय करार हे फक्त आता कागदावरच राहणार आहेत आणि एक प्रकारे रशिया, चायना, अमेरिका यासारख्या राष्ट्रांमध्ये अण्वस्त्रांची स्पर्धा ही पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होणार आहे, याच गोष्टींचं हे द्योतक आहे.
रशियाच्या या इशाऱ्यानंतर अमेरिकेनं देखील अणुशस्त्र सज्ज करण्याचा निर्णय घेतलाय. पण ट्रम्प यांच्या या धाडसी निर्णयामुळे जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर पोहोचण्याची भीती वाढली आहे. Bureau report, N D T V Marathi.